छोटूस आहे.
हा ना. हे काय टाकलंस?
मसाला. एक्स्ट्राचा म्हणून हा एक्स्ट्राचा फणस होता आमच्याकडे, तो मी घेऊन चालली आहे समोर तिकडे कल्पना काकींना. आई बोली त्यांना देऊ. पेनो बेटू, चल येतोय का माझ्यासोबत? बेटू भाई चलो चलते हे. आपण जाऊया ना तिकडे अंशूच्या इकडे जाऊया आणि लगेच येऊया. ये तेरा गाडी इधर खडा आहे, चल पटकन.
या विहिरीत आंबा पडलाय.
विहीर नाही ते परे आहे.
परा.
सुकलं आता, त्याला पाणी नाही सध्या. हा रे मोठा आहेत, दोन आहेत, भरपूर आहेत. कोण टाकले एवढे? हे बघ.
का बरं विहिरीमध्ये आंबे पण आंबा नाही ते.
आंबा नाही, ते दुसरं काहीतरी आहे. ते त्या झाडाचं पडतं ना देवाला, काहीतरी वेगळं.
भूताचं भूताचं.
हा चल ठीक आहे चल.
हा. हा नीट नाही दिसत होत ना.
अरे फणस बघ इथे. इथे फणस आहे एकच. सिंगल आहे. आली. अरे ते सिंगल आहे.
हा.
आवाज दे पप्पूला, आली सांग.
आलो.
अरे इथे.
आणि इथे फणस आहे तुम्हाला.
हा दिसतोय? नाही दिसत, नीट दाखवतच नाहीस तू.
तो झाड आला ना.
दिसतोय का आता?
थोडासा दिस.
हा इथून दाखव. दिसतोय? असं कर ना, वरती घे.
झुमलाय.
दिसतोय का? फणस दिसला का?
हा दिसला मुटकू.
मोठा आहे ना?
हा.
चल.
आता हा बघा केवढा होता.
झाड मोठं आहे ना हे?
हा.
आंब्याचं आहे बाबू ते.
मग त्या विहिरीत काय पडलंय गोल?
ते तिकडच्या झाडाचे पडले.
अच्छा.
त्याचं नाव काहीतरी आहे, आपण पप्पाला विचारू.
भूताचं झाड.
भूताचं झाड आहे.
हा.
कोण बोलला असं?
तू.
असं बोलली.
आंबा आपल्याला वाटलं की आंबे पडले.
बंद कर व्हिडिओ. आपण नाव काय त्यांचं?
मळे मासे.
हे नदीमधले मळे मासे आहेत. इकडे मच्छीचा बाजार भरतो, तर तिकडे असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नदीतले मासे मिळतात. तर सोनीला मळे मासे खूप आवडतात, म्हणून मग पप्पांनी मळे मासे आणलेत. तर बघा आई कशी साफ करते त्या माशांचं. असं पोट थोडंसं चिरायचं आणि मग त्याच्यातली घाण काढून टाकायची. तसं आई साफ करते, दाखवते बघा. हे बघा त्यातली घाण काढते आई.
माशाचे असे पंख शेपूट कापून घ्यायचे, थोडेसे पंख असतात त्याला, आणि ते कापायचे, शेपूट कापायचं, ते घ्यायचं नाही. आणि असे त्याच्या पोटाच्या भागाला थोडीशी चीर द्यायची आणि मग त्याच्या आतमधलं असं जे घाण असते पोटामध्ये ती काढून टाकायची त्याच्या, म्हणजे मासा साफ होतो आणि मग करायला मासा रेडी. असं पोटातली माशाच्या घाण काढून टाकायची. म्हटलं तुम्हाला दाखवूया मासे कसे साफ करतात ते. तर आमच्याकडे कोकणात असे नदीतले वेगळे वेगळ्या प्रकारचे खूप मासे मिळतात. पावसात तर भरपूरच, आता सुरुवातच होईल. ह्या शिंप्या आहेत, तर ह्या शिंप्या उकळायच्या, उकडायला घातल्या ना की ते आपोआप असं म्हणजे त्यांचं ओपन होतात, जे बंद असतात ना ते ओपन होतात शिंपल्या, आणि त्याच्यामधले जे आहे ना गर तो काढायचा आणि मग ते बनवायचं. जो मधला गर आहे तो बनवायचा, ॲक्च्युली ते खायचं असतं. तर या शिंप्यांमध्ये ना आम्हाला एक छोटासा खेकडा सापडला. हा बघा, एकदम पिल्लूसा खेकडा आहे, दिसत सुद्धा नाही मोबाईलमध्ये.
खेकडा. हा ना,
ॲक्च्युली बिट्टूला नीट शूट करता येत नाही आहे.
इकडे आण ना, तिकडे तिकडे कुठे नेतो?
बिट्टूकडे मी मोबाईल दिला होता कारण माझे हात खराब होते मच्छीचे असल्या कारणाने मी बिट्टूकडे मोबाईल दिला, पण बिट्टूला येत नव्हतं.
हे बघ खेकडा केवढा मोठा आहे.
मोठा आहे.
पण खूप छोटासा खेकडा आहे, म्हटलं तुम्हाला दाखवते जरा.
नाही
इकडे दाखव.
एकदम पिल्लूसा खेकडा भेटला आम्हाला याच्यामध्ये.
केवढं आहे
आता मी तुम्हाला शिंपल्या साफ करून दाखवते कशा करायच्या.
हे दाखव ना.
तर हे बघा, असं शिंपीच्या मधला जो घर आहे तो काढायचा, याला माष्ट म्हणतात, आतमधलं ते मांस आहे ते
हे एवढं खेकडं आहे.
हे दाखव.
काढायचं आणि मग त्याचं सार बनवायचं किंवा भाजी तुम्हाला जसं आवडेल तसं सुकं किंवा पातळ तुम्ही करू शकता, वाटण वगैरे घालून. आमच्याकडे इकडे घरच्यांना खूप आवडतं, मला बिलकुल आवडत नाही, पण बाकीच्यांना आवडतं, ते करून खातात, खाऊ दे त्यांची इच्छा.
अजून ठेव.
हा
तर आज आम्ही शिंपल्यातली माष्ट बनवली होती, मळे मासे बनवले होते आणि ही सुरमई रशातली बनवली होती.
देते.
आईंनी बनवली, जसं त्यांना आवडतं तसं.
काय करते?
जेवण बनवते.
काय काय?
काय काय शिवल्याचा सांबार
आणि
आणि काय कारल्याची भाजी, हा परत नदीचे मासे,
कारल्याची भाजी, नदीचे मासे,
हा गोड्या पाण्याचे मासे, परत खाऱ्या पाण्याचे मासे, आणि काय पाहिजे?
आणि
चपाती, भात,
चपाती, भात,
भात. हे काय टाकलंस?
मसाला.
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 हा
गाईस, आमच्या आई भात जेवण बनवते.
मसाला.
गाईस आमची
शिवल्याची आमटी केली.
आईला तर येऊ दे, तू लांबूनच बोल.
आई जेवण, गाईस आमची आई जेवण बनवते. आणि हा
हा काढू दिसतोय दीदी दिसते काय?
तर ही आमची वेदू आहे, आमच्या चुलत दिरांची मुलगी.
हा ठीक आहे, चला.
तिचा डान्स आहे हा. तिने मला वाटतं काहीतरी आता कार्यक्रम होता गावामध्ये तेव्हा केला होता. तर तिला खूप छान डान्स येत होता हा. मला ॲक्च्युली पूर्ण डान्स टाकायचा होता पण काय उपयोग नव्हता, कारण काय कॉपीराईट क्लेम येऊ शकतो म्हणून म्हटलं थोडंसंच टाकूया. आणि मी नंतर सेपरेट तो तिच्या डान्सचा एक व्हिडिओ टाकेनच, म्हणजे कसं त्याच्यासाठी मी म्हणजे नो कॉपीराईटवाला सॉन्ग स्पेशली घेऊ शकते, म्हणून मग नंतर टाकेन तो. याच्यामध्ये व्लॉगमध्ये पूर्ण डान्स नाही टाकता येणार, कारण मग व्लॉगला कॉपीराईट क्लेम येईल. असं मग गाणं चालू असताना मला बोलतच राहावं लागेल, नाही तर कॉपीराईट क्लेम येईल, म्हणून मी नंतर करेन.
तर संध्याकाळ घातली आहे, चला चहा पिऊया.
अरे आहो कुठे गेले? काम करत होते इकडे. चहा प्यायला या गाईस.
चहा प्यायला या गाईस. संध्याकाळ झालेली आहे आणि आता मी चहा घेत आहे. 5 वाजलेले आहेत, कारण आता मला नाश्ता बनवायचे. मिस्टरांनी पॅटीस बनवण्याची ऑर्डर दिलेली आहे. तर आता पॅटीसची तयारी तर सुरू झालेली आहे, दाखवते तुम्हाला.
बटाटे लावले, इकडे लसूण सुटलाय, इकडे आलं पाण्यात घातलेलं आहे.
इकडे मसाल्याची पण तयारी झालेली आहे. आता मी मसाला आधी करून घेते पॅटीससाठी. पॅटीसचा जो मसाला बनवायचा असतो त्यासाठी आलं लसूण पेस्ट वाटून घेते. आमचे आहो हेल्प करतायत, धने कुटून देत आहेत चहा पिता पिता. इकडे बटाटे कापून झाले उकडून. मी थोडीशी बिझी होती तोपर्यंत आहो इकडे मस्तपैकी भाजी बनवत होते. त्यांनी बटाट्याची भाजी बनवून घेतली फटाफट फटाफट. मग मी लगेच इकडे ब्रेडवरती बटाट्याची भाजी लावून घेतली, छानसा इकडे पसरवून घेतली. सगळ्यांनी मदत करून केलं ना की पटापट काम होतं. सोनीसुद्धा हेल्प करत होती मला. तिने बेसनच्या पिठाचं सगळं मला रेडी करून दिलं, पीठ भिजवून दिलं आणि मी इकडे असे मस्त पॅटीस रेडी करून घेतले. मस्त ब्रेड ठेवला वरती. आता बघा मधून कट करते म्हणजे पॅटीसचा आकार येईल त्याला. असा त्रिकोणी पॅटीस असतात ना, तर असा मस्त पॅटीसचा आकार आलेला आहे. तर आता तळूया मस्तपैकी पॅटीस. तर मस्त असे बघा गोल्डन ब्राऊन कलरचे पॅटीस झालेले आहेत, छान सुंदर टेस्टी झाले होते. फक्त एवढंच झालं की कढई छोटी असल्यामुळे ना दोन दोन मावत नव्हते, पण मी तरीसुद्धा दोन दोनच केले, कारण एक एक करण्यात मला खूप वेळ गेला असता. म्हणून म्हटलं पटापट दोन दोन करूया. तर ॲडजस्ट करून करून मी बरोबर दोन दोन केले आणि छान मस्तपैकी गरम गरम सगळ्यांना सर्व केले. हे जे आता बनवले ना मी पहिल्यांदा, ते आता मी कामगारांना नेऊन देणार आहे, कारण त्यांचा टाईम होत आलेला आहे. गेलो. काकी कुठे चालले आहे? पाण्याला? पाणी भरताय?
बावीचच पाणी नाही ते कुठलं.
होय काय?
बावीचच पाणी नाही. हे गेला हात गेला.
कोण? तर मगाशी बनवलेले पॅटीस कामगारांना दिले. आता हे आमच्यासाठी गरम गरम तळले आहेत मस्तपैकी. तर आता आम्ही सगळे बसून मस्त पॅटीस पार्टी एन्जॉय करणार आहे. तुम्ही पण या आमच्याकडे पॅटीस पार्टीला. संध्याकाळच्या टायमाला ना असं तळलेले खायला मस्त वाटतं, वातावरण पण सुंदर थंड झालेलं असतं, तर छान वाटतं. तर सोनी इकडे पप्पांना बेबाला सगळ्यांना देत आहे, अनिकेत पण खात आहे. सगळे मिळून आता आम्ही मस्त पॅटीस पार्टी करणार आहे. तर चला तुम्ही पण या पॅटीस खायला. बघा सगळे खात आहेत, मी गरम गरम तळून देते आणि सगळे खात आहेत मस्तपैकी. बेबा बघा आमची छान खाते आवडीने, पण तिला ना व्हिडिओ केला की राग येतो. बघा आता कशी चिडेल, तिला आवडतच नाही व्हिडिओ केलेला, कॅमेऱ्यासमोर यायलाच मागत नाही, लय आगाव आहे.
सॉस जास्त आहे.
घेताय देईल थोडा.
घ्या.
टाक. कैसा हुआ है हस्बंड? अंगठा दाखवतो तोंडासमोर.
तिखट झालं वाटतं.
तर आता हे काय आहे, याच्यामध्ये सरप्राईज आहे. तर हे आहे खरवस. आमच्या एका चुलत दिरांची गाय व्याली होती, म्हणजे डिलिव्हरी झाली होती, तर त्यांनी खरवस बनवलं होतं चिकाचं. खूप सुंदर टेस्टी होतं. तर गावी ना असे छान छान पदार्थ खायला मिळतात वेगवेगळे. खूप मस्त झालं होतं खरवस, एकदम टेस्टी. मला तर खूप आवडतं, छानच. यांना कामाला आणले.
आणि यांच्या हाताला पण आणले.
करा करा काम करा.
हे अर्ध्या पैशामध्ये काम करतात म्हणून यांना ठेवलेलं आहे.
मला फोटो नाही काढायचा आहे.
तुझा कोण काढतंय? माझ्या दादाचा काढतोय. दादा कर तुझं काम.
दादू कर. हा दादू करतो.
हिचा कोण काढतंय?
ए हळू हा, डोक्यात बिक्यात घालशील.
हा तिथंच मारा मारा करा.
हा हळूहळू.
छोटे कामगार आलेले आम्ही, कल्याणवरून आणलेत. म्हाताडी कामगार इथे भेटत नाही म्हणून.
दगड काढलं मी.
अरे ढीक खाली नाही घ्यायचं आहे, ओरडतील पप्पा सकाळी.
पण झडले.
चला जमलात, चला आता डायरेक्ट देते तुम्हाला.
नाही जमलं ते मी खेळते.
माऊ कामगार आणलेत.
तू हे बघ.
कामगार असं घरात
अरे आम्ही काम करतोय लोकांसारखं.
ही माती सगळी भरून वर टाक ना.
लोकांसारखं काम करतो.
हा टाकते टाकते बरोबर टाकते.
टाकते टाकते.
हा हा अजिबात टाकते. अजिबात.
आम्हाला माणसं नको बघायला, बिचारा काम करून आम्हाला ते काम करायला लावायला लागतं.
हा हा टाकते टाकते.
तेवढे केलं असतं तर.
आता ती करते ना, आहे ना ग?
इथं लावली असती.
तेवढं रात्रभर कर हा सगळं. चला जेवायला आता, लई काम केलं.
बाबू चल, हिला राहू दे.